पाहून-पारखून विश्वास ठेवा. नखिनांच नदीनांच शृंगिणां शास्त्रपाणिनाम शिवसाखो नैव कर्तव्यः स्त्रीषु राजकुलेषु च. 15. येथे आचार्य चाणक्य विश्वसनीयतेच्या लक्षणांची चर्चा करताना म्हणतात की लांब नखे असणारे हिंसक पशु, नदी, मोठ्या शिंगांचे पशु, शस्त्रधारी, स्त्रिया आणि राजपरिवारांचा कधीही विश्वास करू नये, कारण हे केव्हा घात करतील व केव्हा वार करून जखमी करतील याचा काही भरवसा नाही. जसे लांब लांब नख असलेले सिंह, अस्वल आणि वाघ इत्यादींवर भरवसा ठेवता येत नाही, कारण त्यांच्या बाबतीत आपण हे गृहीत धरू शकत नाहीत की ते आक्रमण करणारच नाहीत. हिंसक पशु स्वभावानेच आक्रमक वृत्तीचे असतात, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवणारा नेहमीच फसतो. तसेच आपण जर एखादी नदी पार करू इच्छित असाल तर आपण कोणाही असे सांगणाऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नये की नदीचे पाणी किती खोली आहे, कारण नदीचा प्रवाह व खोली संबंधात निश्चित काही अनुमान सांगता येत नाही. त्यासाठी आपण नदीत उतरत असाल तर सावध राहणे आवश्यक आहे. याच प्रकारे आचार्य चाणक्यांचे सांगणे आहे की शिंग असणारे पशु आणि शस्त्रधारी मनुष्याचा भरवसा देता येत नाही, कारण ते आपल्या स्वार्थासाठी किंवा आपल्या वेडेपणात केव्हा आपले नुकसान करतील ते सांगता येत नाही. अशाच प्रकारे स्त्रियांचा सुद्धा डोळे झाकून विश्वास करता येत नाही, कारण त्यांच्या मनात काय आहे हे कोणास ठाऊक. ते आपले संकुचित विचार, द्वेष व ईर्षेने आपल्याला चुकीचा सल्ला देऊन चुकीचे व त्यांच्या मनासारख्या कामाला प्रेरित करतील. आचार्य चाणक्यांचे स्पष्ट मत आहे की बऱ्याच स्त्रिया बोलतात एक आणि करतात एक. त्या प्रेम एकावर करतात व प्रेमाची प्रदर्शने दुसऱ्याबरोबर करतात, म्हणून त्यांच्या स्वामीभक्ती व पतिव्रता असण्यावर विश्वास ठेवू नये, त्यापासून सावधच राहिले पाहिजे. अशाच प्रकारे आचार्य चाणक्य राजकुळाची सुद्धा चर्चा करतात. त्यांच्या मते राजनीती नेहमी परिवर्तनशील असते. राजपरिवारातील लोक सत्ता पक्षाशी संबंधित असल्यामुळे किंवा सत्ता हस्तगत करण्यासाठी कपटी चाली करतात, त्याचेच ते बळी ठरतात. त्यांचे मित्र व शत्रू सामायिक लाभ नुकसानीवर अवलंबून असतात. या संदर्भात ऐतिहासिक दाखले पाहिले तर हे सत्य स्पष्ट असते की राज्यप्राप्तीसाठी पुत्र पित्याची हत्या करतो, त्याला कारागृहात डांबतो. कंसाने लोभापायीच वडील उग्रसेनाला तुरुंगात डांबले होते. आपल्या प्राणांचे रक्षण करण्याच्या हेतूने बहीण असलेल्या देवकीला पती वासुदेवसोबत जेलमध्ये टाकले होते. कृष्णाचा जन्म कंसाच्या कारागृहातच झाला होता. म्हणून चाणक्यांच्या मतानुसार या सहा सहा संबंध आणि शक्तींवर अंधश्रद्धा ठेवू नये, कारण यांचे मन व वृत्ती क्षणोक्षणी बदलत असते. नीती हेच सांगते.